चला, आज फायनली सतरा दिवसानंतर मी आणि पिल्लू हिंगणघाटला चाललो आहो. आई आणि माझा भाऊ आमच्यासोबत चालत आहे आम्हाला सोडायला. चला, घे बाई, पैसे घे. आ, काय पिल्लू काय खाऊ नाही, खाऊ नाही बाळा, खाऊ नाही मा, खाऊ नाही, खाऊ नाही. मामाला बाय कर पिल्लू.
बाय.
आ, मामाला किती हरी केव बाई. ओ मा, चला बाय. पिल्लू बघ, मिठू मिठू, काय नाव आहे तिचं?
चुटकी.
चुटकी, चुटकी आहे पिल्लू, चुटकी.
हे बघ चुटकी.
चुटकी. हा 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 हा.
कशी करते, कशी करते, कशी करते?
अरे बापरे
कशी करते?
पिल्लू, अरे बापरे. चला चला चला, बाय कर पिल्लू, बाय कर, बाय कर, बाय. अरे खाऊ नाही ते, या पिल्लू, बाय कर, बाय बाय कर ना.
बाय कर ना, बाय कर ना.
आज चाललो आम्ही हिंगणघाट आणि आजच्यासारखी फजिती कधीच नाही झाली आमची. तुम्ही बघू शकता, हे आहे परतवाड्याचं एस टी स्टँड म्हणजे बस डेपो. आणि इथे तुम्हाला सांगते मी, अजिबात बसेस नव्हत्या, कारण की आता आषाढी एकादशी येणार आहे. तर आषाढी एकादशीनिमित्त भरपूर साऱ्या बसेस ह्या पंढरपूरच्या मार्गी लागलेल्या आहेत असं सांगत होते तिथे. आणि अजिबात बसेस नव्हत्या आणि आम्ही इतकं बोर झालो होतो तिथे बसून बसून. शेवटी तिथेच बाजूला एक मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये मग पिल्लूला कसं तरी खेळायला वगैरे नेलं. आणि आमच्याकडे सामानसुद्धा इतकं होतं, भरपूर सामान होतं, कारण पिल्लूच्याने आमच्याजवळ चार पाच बॅग होत्या. बॅग असल्या कारणानंच आम्ही म्हणजे माझ्या भावाला पण घेतलं होतं सोबत, त्याच्यासाठीच मी त्याला जबलपूरवरून बोलावलं होतं, कारण बॅग आणि बाळ सांभाळणं आई आणि माझ्याच्यानं होत नव्हतं, म्हणून त्याला बोलावलं. आणि इतके आम्ही इतक्या वेळपर्यंत बसलो राहिलो. आम्ही अकरा वाजतापासून गेलो बसस्टँडवरती, तर आम्हाला पूर्ण कम्प्लिटली दोन वाजले होते, पण एकही बस नव्हती. मग आम्ही बसलो बसलो, शेवटी मग डायरेक्ट हिंगणघाट गाडी आली आणि तीसुद्धा डिले होती, खूप डिले होती, कारण ती साडेबारा साडेबाराला टच होते परतवाड्यामध्ये, तर ती दीडला आली होती. म्हणजे ती पूर्ण एक दीड तास, एक तास तर लेट होतीच. आणि इकडून तिकडून कशी बशी गाडी भेटली आणि आम्ही बसलो गाडीमध्ये आणि आमचा प्रवास सुरू झाला. प्रवास सुरू झाल्यानंतरही काय तर इतक्या मला मला इतकं उलट्या, इतक्या उलट्या यावेळी तर मला इतक्या उलट्या झाल्या की बस. तसंही मला बसचा जास्त प्रवास काही सहन होत नाही, मला उलटीचा त्रास होतोच आणि भरपूर असा त्रास झाला. आणि घरी आल्यानंतर भरपूर डोकं दुखत होतं, पण हिरवं हिरवं छान दिसत होतं, कारण की चांदूर बाजारच्या मध्ये छान पर्यटन भाग आहे. मी तुम्हाला जाताना सांगितलं होतं.
तर तो मला शूट करायचाच होता. माझ्याच्याने तर जास्त काही शूट झालं नाही, पण जेवढं झालं मी तेवढं केलं. पण या पंधरा सतरा दिवसात खूप छान असं हिरवं आलं होतं आणि तुम्ही माझा जाण्याचा प्रवास बघू शकता. तेव्हा एवढी झाडे हिरवी नव्हती, पण आता मात्र भरपूर असं हिरवळ हिरवळ वातावरण आलेलं आहे. आणि पंधरा सतरा दिवस झाले पाऊस नव्हता आणि आम्ही निघालो घराच्या बाहेर <laughs> म्हणजे प्रवास करायला. तर इतकं पाऊस आज त्या दिवशी इतका पाऊस होता, आम्ही प्रवास करत होतो तेव्हा इतका पाऊस होता, भरपूर पाऊस होता. आणि मला येऊन आता लगभग दोन तीन दिवस झालेले आहे. मी पावसामुळे भरपूर चिडचिड झाली माझी यावेळी. आणि प्र सकाळचा प्रवास कधीही परवडतो. आम्ही आधी म्हणजे जाताना आम्ही सकाळी सातची गाडी होती आमची, तर आम्हाला तिने साडेबारापर्यंत नेऊन टाकलं होतं. साडेबारा एक वाजला होता घरी जाईपर्यंत. पण यावेळी तर आम्ही दोन वाजता निघालो तिकडनी, तर आम्हाला पूर्ण कम्प्लिटली सात वाजले होते हिंगणघाटला यायला. सातही जास्त, साडेसात वाजले होते आणि भरपूर असं चिडचिड झाली. आणि नंतर फायनली आम्ही घरी पोहोचलो. पिल्लूचे बाबा पिल्लूला बघून खूप खुश झाले होते. पण पिल्लूला रूमवरती गेल्यानंतर अजिबात करमत नव्हतं, ती खूपच चिडचिड करत होती. आणि तरीसुद्धा ती बाबासोबत छान खेळली आणि <laughs> थोड्या वेळपर्यंतच खेळली, नंतर तर चिडचिड चालू होती. आई पण थकली होती माझी, तर तुम्ही बघू शकता केस वगैरे कसे झाले, खूप थकलो होतो. आणि आमचा हा बॉडीगार्ड अजिबात थकत नाही, त्याला सतत काहीतरी कामं पाहिजे. आणि आई आणि पिल्लू तिकडे बसल्या होत्या आणि बस झालं, असा झाला आमचा प्रवास फायनली. अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे आणि आत्ता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आम्ही पोचलो फायनली. आणि मी माहेरावरून <laughs> पिल्लूसाठी नाचणी आणली आहे, नाचणी आणली होती मी विकत. आणि हे रॉक सॉल्ट आणलेलं आहे. रॉक सॉल्ट म्हणजे सेंध मीठ, सेंधव मीठ, हां ते आहे सेंधव मीठ. ते सुद्धा पिल्लूसाठीच आहे तिला, कारण की हे जे आपण मीठ खातो हे मीठ लहान बाळाला एक वर्षापर्यंत चालत नसते. तसंही मीठ तिला एक वर्षापर्यंत मीठ देणारच नाही आहे म्हणा, पण नंतरसाठी एवढंसं बारीक करून घेऊन हे थोडंसं देऊ शकतो. आणि आता हे जे नाचणी आहे या नाचणीचं आपण अंकुरित नाचणी सत्व बनवायचं आहे मला. आणि हा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching.